अमीन खजीर आणि संकेत मेढेच्या गोलच्या बळावर खंडोबा तालमीनं सम्राटनगर संघावर 2-1 अशा गोल फरकानं विजय मिळवला. या विजयानं खंडोबा तालीम मंडळानं तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. Kolhapur आतील शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत आज खंडोबा तालीम मंडळ आणि सम्राटनगर संघात उपउपांत्य फेरीतील सामना झाला. या सामन्याच्या सुरुवातीपासूनच खंडोबाकडून विविध चाली रचत चढाईचे प्रयत्न झाले. दरम्यान सम्राटनगरच्या आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी आक्रमक खेळाचा प्रयत्न केला. सामन्याच्या 38व्या मिनिटाला खंडोबाच्या अमीन खजीरनं सम्राटनगरची बचाव फळी भेदत उत्कृष्ट मैदानी गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी सम्राटनगरच्या निरंजन कामते, ओंकार जाधव, युनुस नदाफ, तेजराज माने, लवप्रीत सिंग, महमद मकानदार यांनी गोलसाठी केलेल्या प्रयत्नांना यश आलं. सामन्याच्या 57व्या मिनिटाला तेजराज मानेच्या पासवर लवप्रीत सिंगनं गोल नोंदवत संघाला 1-1 अशा बरोबरीत आणलं. मात्र त्यांचा आनंद फार काळ टिकला नाही. सम्राटनगरच्या मसूद मुल्ला या खेळाडूनं त्यांच्या गोलक्षेत्रात चेंडू हाताळल्यानं खंडोबाला पेनल्टी स्ट्रोक बहाल करण्यात आला. या संधीचं सोनं करत सामन्याच्या 62व्या मिनिटाला संकेत मेढेनं गोल नोंदवत संघाला विजयी केलं. या विजयानं खंडोबा संघानं स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय.